दिव्या नंदू जमदाडे राहणार देवेगाव तालुका पाथरी यांनी मयत पती वयवर्ष पंचवीस नंदू सुदाम जमदाडे यांचा नरळद येथे भीमजयंतीच्या दिवशी सायंकाळी पोलिसांकडून झालेल्या मारहाणीमध्ये मृत्यू झाला असल्याने न्याय मिळवण्यासाठी मानवत पोलीस स्टेशन समोर जमदाडे कुटुंबियांनी आक्रोश फोडला. मृत्यूस कारणीभूत असलेल्या दोन पोलीस वगळून तपास सुरू असलेल्या विरोधात व्यक्तीची कोणत्याही प्रकारची चौकशी योग्य पद्धतीने न केल्यामुळे जमदाडे कुटुंबाकडून पोलीस प्रशासनावर संशय व्यक्त केला जात आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते रामेश्वर बचाटे, सामाजिक कार्यकर्ते संजय सोनकांबळे, संजय जमदाडे, मैताची पत्नी दिव्या जमदाडे आदीसह महिला सुद्धा उपस्थित होते. जमदाडे कुटुंबातील नागरिकांची पोलीस स्टेशनमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी जमली होती आणि न्यायाची मागणी करण्यात येत होते.
ते कामाला गेलते, फोन करून बोलवून घेतले, म्हणले चला जयंतीला जायचं. तिकडे नेऊन परत मारहाण केली. त्याच्यामध्ये दोन पोलीस पण होते, त्यांनी वर्ध्या काढून मारहाण केली. परत मला ते शेख आहे त्या पोरांनी बी हाणलंय, पोलिसांनी बी हाणलंय. त्या दोन लेकरं एक पोटात लेकरं, त्याची कशी सोय लावायची? सोय लावून द्या त्याच्यावाली.
तुमची मागणी काय आता?
आम्हाला न्याय पाहिजे. न्याय जर नाही भेटलं तर आम्ही आमच्या जीवाचं काय बी करू.
अ, हे जे सदर गुन्हा घडलेला आहे हा नंदू जमदाडेचा जो आहे अप- घातपात आहे का अपघात आहे हा मोठा संशयाचा भाग आहे, कारण याच्यात त्याचे तीन मित्राचा सहभाग आहे आणि त्याचबरोबर पोलीस प्रशासनातले दोन अधिकारी आणि दुसरे एक व्यक्ती असे सहा लोकांचा अ, याचा सहभाग अ, दिसून येतो. त्याच्यापैकी फक्त तीनच त्यांच्या मित्रांचीच जास्त तपास पोलीस प्रशासन करत आहे आणि मागणी कुटुंबाची ही आहे की दोन पोलीस प्रशासनाची सुद्धा अधिकाऱ्यांची सुद्धा ती तपास झाला पाहिजे. त्या पद्धतीनं तो तपास होत नाही. तिसरा व्यक्ती जो आहे त्या व्यक्तीचा सुद्धा झाला पाहिजे, त्या पद्धतीने त्याची माहिती ती गोळा केली जात नाही, म्हणून हा आक्रोश इथपर्यंत आलेला आहे. जर हा वीस दिवसाच्या कालावधीमध्ये जर हा तपास होत नसेल तर कुठंतरी हा पोलीस प्रशासन ह्या त्यांच्या अधिकाऱ्यांना, त्यांच्या सहकाऱ्यांना अ, सहकार्य करतोय का, त्यांना शह देण्याचा प्रयत्न करतोय का, हा एक संशय इथं निर्माण होतोय. म्हणून आम्ही सर्वजण ही मागणी करतोय की आम्हाला योग्य तो तपास पाहिजे आणि आमच्या त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे, ही एक मागणी आमची प्रमुख मागणी आहे.
राहुल धबाळे, janshakti, Parbhani.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.